नमस्कार मंडळी, मी राजन साळगावकर आणि राजन साळगावकर 108 यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आज मी तुमच्यासाठी एक आगळावेगळा दशावतारी नाट्यप्रयोग ट्रिक्सीन युक्त घेऊन आलोय. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि कसा वाटला ते पण कमेंट करून मला जरूर सांगा.
नाही.
रक्त प्रतिशोध नीच चांडाळा नराधमा, ए विभीषणा, तुझा प्रतिशोध घेण्यासाठी
सावधान. शब्द वापरताना समोर व्यक्ती कोण उभी आहे याचा विचार कर.
ए कोण आहेस तू? सामान्य भेकड आहेस तू.
मी सावधान.
ए
भेकड म्हणण्यासाठी सिद्ध ठरतेस.
हा, अरे तुला बंदीवान मी केलाय.
काय भेकडपणा मी केला? भेकडपणा मी काय केला तेवढं सांग.
हा, निश्चितच स्वतःच्या बंधूला सहकार्य करण्याऐवजी कपट कारस्थान करून लंकाधीश रावण यांच्या विरोधी पक्षात, शत्रू पक्षात सामील होऊन माझ्या धन्याचा घात करण्यासाठी ठरलाय.
कपट, त्याला तू कपट म्हणतेस.
कपट
ऐक, कपट या शब्दाचा तर का अर्थ तुला समजला असता तर माझ्या बाबतीत काय केलास?
हा काय?
माझ्या बाबतीत काय तू काय केलास तुला मी आता ऐक, एक अवाक्षर मुखाटे बाहेर पडू नकोस.
ए
अगं, अखेर कपटाचं आचरणच करून या बिभीषणाला बंदिस्त केला. राहता राहिला विषय, मी माझ्या राघवाला सामील झालो, याला सुद्धा जबाबदार तुझा धनिक होय.
हा, कसा काय?
कसा ते ऐकायचंय तुला? ते ऐकल्यानंतर माझी मुक्तता करणार आहेस?
निश्चितच. ए तुझी मुक्तता करण्यासाठी बंदिवान केलेलं नाही.
माझी मुक्तता करणार आहेस? मग ऐक, ऐक, चुप, ऐक, माझ्या मुखावाटे निघणारे शब्द ऐक.
हा, ए तू चुप.
तुझ्या धनी कसा जबाबदार ते ऐक.
कसा जबाबदार?
तुझ्या धन्याला कुलाचा स्वाभिमान होता होता ना?
निश्चितच आहे, निश्चितच.
मग मला सांग, ज्यावेळी वेद जाणून घेण्यासाठी तुझा धनी वशिष्ठ महंतांपर्यंत गेला, उन्मत्त रीतीनं वागला. अरे ज्यावेळी जर का तुला वेद जाणून घ्यायचे होते, अंगी दीनता असायला हवी होती, ती दीनता तुझ्या धन्याजवळ नाही. आसुरी वृत्तीनं मंडित म्हणून त्या महंतांनी वेद सांगण्यास नकार दिला. त्यावेळी तुझ्या धन्यानं त्याला कारागृहात टाकलं. आणि तो सुडाग्नी पूर्ण करण्यासाठी जर का इथं आला असेल, तुमची दोघांची गर्दी
ज्या प्रमाणे तुला बंदिवान करून ठेवलं, अरे एवढे तुझे हाल करे, पण यावर आम्ही राहणार नाही आहोत.
कपट करून.
तर याचा
अरे मला जरी बंदिवान केला तरी त्या राघवाची भक्ती आज मी तिथवर स्वतःच्या जीवनात केली. त्या राघवावर, माझ्या भक्तीवर माझा विश्वास आहे.
हा. ए, मी जर माझ्या मनानं ठरवलं असेल ना, मी जर माझ्या मनानं ठरवलं असेल तर या एका शस्त्राच्या घावात तुझे दिले असते, पण मरण काळाच्या यंत्रणा काय आहे?
काय? हा, हे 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 तुझ्या 7 पिढ्यांना शक्य नाही.
पण तुझ्यामुळे आज न धड आम्ही जीवन जगतोय, ना धड आम्हाला मृत्यू प्राप्त आहे, नाही धड आम्हाला मोक्षाची प्राप्ती झाली आहे. याची अवस्था कुणामुळे असेल तर फक्त आणि फक्त तुमच्यामुळे. आणि म्हणूनच तर
माझा शेवट करणं हे तुम्हा दोघांच्याही सामर्थ्याचं काम नाही.
मृत्यूचा हा, अरे मेलेल्याला काय मारणार, मेलेल्याला काय मारणार?
सामर्थ्य असेल तर मेले. तू जिवंत आहेस? तू जिवंत आहेस?
मी जर जिवंत असले असते ना तर तुला जिवंत राहू दिला नसता.
तू जिवंत आहेस का? तू जिवंत नाहीस याच्या मुळाशी कारण काय?
पलीकडे हा,
याच्या मुळाशी कारण काय तुला ज्ञात आहे?
निश्चितच
तू कशासाठी भटकते याचा विचार कर आणि तदनंतर समोरच्याला दूषण दे.
मी भटकते ती फक्त आणि फक्त माझ्या प्रतिशोधासाठी आणि तुझ्या जीवाचे हाल हाल करून देहाला शतदा यातना घडवून मी माझा प्रतिशोध पूर्ण करणार आहे.
प्रतिशोधासाठी तू.
तेव्हा आणि पाहताय काय?
हा दशावतारी नाटकाचा भाग तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून जरूर सांगा. माझ्या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला नवीन कोण असतील तर त्यांनी सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ पूर्ण बघता त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. असाच सपोर्ट राहू द्या. धन्यवाद आपल्याला. बाय बाय सर्वांना. Bye bye.